पवनपुत्र हनुमान जयंती मंगळवारी मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात पार पडली. शहरात ठिकठिकाणी जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. श्रीराम भक्त हनुमानाची जन्मभूमी अंजनेरी आणि श्री समर्थ रामदास स्वामी यांनी स्वतः स्थापन केलेली आगर टाकळीतील हनुमान मूर्ती यामुळे नाशिकच्या हनुमान जन्मोत्सवाला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. मंगळवारी हनुमान जन्मोत्सवानिमित्त भक्तांचा उत्साह ओसंडून वाहत होता. हनुमान जयंती निमित्तानं नाशिकमधील प्राचीन हनुमान मंदिरासह जिल्ह्यात 1000वर हनुमान मंदिरांमध्ये महाआरती आणि विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. अंजनेरीतील हनुमान मंदिराला खूपच धार्मिक महत्त्व आहे, म्हणून दरवर्षी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भक्तगण तेथे जाऊन पर्वतावर ध्वजारोहण करतात. आगर टाकळीतील स्वामी समर्थ मठातील हनुमान मंदिर या मंदिरातील मूर्ती श्री रामदास स्वामी यांनी स्वतः स्थापन केल्या असल्यानं हजारो भाविक येथे नित्य येत असतात. नाशिक रोड पोलीस ठाण्यातील गुरुदत्त मंदिरात जन्मोत्सवानिमित्त मंदिरात मंगळवार 16 एप्रिलपासून अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. 23 एप्रिलला हरिभक्तपरायण भाऊसाहेब बोराडे यांनी रामजन्माचे कीर्तन केले, तर हरिभक्तपरायण गणेश महाराज डुमरे यांनी काल्याचे कीर्तन केले. मालधक्का रोड जियाउद्दीन डेपो येथे असलेल्या हनुमान मंदिरात महाआरती संपन्न झाल्यानंतर भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं महाप्रसादाचा लाभ घेतला. शहरातील हनुमान मंदिरांमध्ये दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांनी हनुमान जयंती साजरी करण्यात आली.